नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं माझ्या या आजच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी आणि माझ्या सासूबाईंनी मिळून बनवली होती Fish thali, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी तर मार्केटमधून मी ताजे ताजे फिश घेऊन आले. त्याच्यानंतर ते 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याच्यावर लिंबू पिळायचा आहे. लिंबू यासाठी पिळायचा आहे कारण की ना फिशला ना एका प्रकारचा पाण्यात असल्यामुळे उग्र वास येत असतो, तर लिंबू पिळल्यामुळे उग्र वास येत नाही. त्यानंतर आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवायची आहे. जर तुम्हाला पुदिना आवडत असेल किंवा घरामध्ये शिल्लक असेल तर तुम्ही पुदिनाही घालू शकता, पण आमच्या घरामध्ये पुदिना जास्त कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी पुदिना घालत नाही. तर ह्या तिघांची छान पेस्ट करायची आहे आणि ती फिशला चोळून घ्यायची आहे आणि ती अशा प्रकारे चोळायची आहे की ती छानपैकी आतपर्यंत गेली पाहिजे, त्याच्यामुळे फिशमध्ये एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट उतरते. आलं लसणाची पेस्ट लावून छानपैकी फिशना मॅरिनेट करून ठेवून द्यायचे. 15 ते 20 मिनटंसुद्धा ठेवू शकता तुम्ही, म्हणजे जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, 10-15 मिनटं ठेवले तरी चालतं. फिश कशा प्रकारे फ्राय करायचे आणि त्यासाठी लागणारे मसाले कोणते आहेत आणि त्याचबरोबर ते तव्यावर किती वेळ ठेवायचे, त्याच्यामुळे ते कुरकुरीत होतात, ह्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. तुम्ही घ्या आई आता वाटण वाटून, तोपर्यंत मी कोळंबी सोलते. आणि हे पण कराय, भात पण लावा. कोळंबीच्या रशासाठी ना आईने कांदा, खोबरं, आलं लसूण याची पहिलीच तयारी करून ठेवली होती. आता मी आईनं सांगितलं आहे तुम्ही वाटण वाटून घ्या, तोपर्यंत मी जी कोळंबी आहे म्हणजे आपले जे प्रॉन्स आहे ते सोलणार आहे, कारण मी ते सोललेले प्रॉन्स आणले नव्हते मार्केटमधून, कारण ते अवेलेबल नव्हते झाले.
फिश आता
15-20 मिनिटासाठी आम्ही साईडला ठेवून दिली आहे, जेणेकरून काय होईल, आलं लसणाची जी पेस्ट आहे ना ती आतमध्येपर्यंत मुरली जाईल.
आता ना मला
प्रॉन्स क्लीन करायला जायचं आहे आणि आता विवानची मजा बघा, विवानचं त्याच्यावर काय म्हणणं आहे ते पण बघा. आणि विवान आणि रियांशला ना दोघांनाही ना नॉनव्हेज असेल ना तर म्हणजे 2 घास जास्तच जातात, कारण त्यांना खूप आवडतं नॉनव्हेज.
हा कोण आहे ग?
कोण आहे बघ ना, तो कोण दिसतोय तुला विवान?
कोण दिसतोय?
मला सांग, इकडे बघ, इकडे बघ.
हळूहळू चावेल ना.
हळूहळू चावेन काय तुला?
हा.
जोरात नाही चावणार?
चावतो.
चावतो ना? तुम्हाला हेल्प करतो ना सोलायला आता? हा, इकडे बघा.
मला थोडंसं दे ना.
थोडंसं काय देऊ तुला?
हे.
तर
जेवण करते.
काय बनवतेस जेवायला?
भात ठेवलाय आता.
भात.
मच्छी हे कोळंबीचं फ्राय करते कालवण.
हा का?
आई, तुम्ही
ही कोणती मच्छी आहे? ही कोणती मच्छी आहे?
ते खारबा मच्छी बोलतात, खारबा खारबा.
आणि ही कोणती आहे?
तो बांगडा.
बांगडा आहे का?
आई, मला ही मच्छी द्या. मला ही मच्छी खायची.
तो भात घातलाय.
भात घातले का?
आई, मला ही मच्छी.
इथे ना माझी कोळंबी छानपैकी क्लीन करून झाली आहे आणि ती ना मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता आई ना मस्तपैकी कोळंबीचा रस्सा करणार आहे. तर कोळंबीच्या रस्स्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिले कांदा, खोबरं, आलं, लसूण छानपैकी भाजून वाटून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे वाटताना आणि मसालेसुद्धा आम्ही ना मिक्सरच्या भांड्यातच टाकतो जेणेकरून ते छान मिक्स होतात आणि त्याच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट. फोडणी देताना ना तुम्हाला टॅमॅटो आणि बटाटा घालायचा आहे आणि तेजपत्तासुद्धा घालायचा आहे फोडणीला, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते.
येते.
आणि त्याच्यानंतर ना आपण जो मसाला वाटला आहे तो घालायचा आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घाला. आणि त्याच्यानंतर 15 ते 20 मिनटं छानपैकी उकळी येऊ द्या आणि तुमची Prawns curry रेडी आहे. तुम्ही कोकमचा आगाळसुद्धा घालू शकता, म्हणजे कोकम ना पाण्यात भिजत ठेवायचं आहे आणि ते जे पाणी आहे आणि कोकमसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉन्स करीमध्ये. आता फिशसाठी ना आपल्याला घरातील जे मसाले आहेत ना ते सर्व घालायचे आहेत आणि त्याच्याबरोबर थोडंसं चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा घालू शकता आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि फिश फ्रायचा मसालासुद्धा भेटतो पण तो मी वापरत नाही, मी घरातलेच मसाले घालते आणि हे सर्व घालायचं आहे. आता ना मी आईंना सांगितलं होतं तुम्ही ना गरम गरम भाकरी करा, तोपर्यंत मी फिश फ्राय करते आणि तोपर्यंत म्हणजे आपलं सगळं छान जेवण रेडी होईल आणि आपल्याला गरम गरम जेवणाचा आस्वाद घेता येईल. सो आई ते भाकरी करतायत आणि मी ना छानपैकी फिश फ्राय करायला घेतले आहेत. आता फिश ना छान कुरकुरीत होण्यासाठी ना रवा घालायचा आहे आणि त्याचबरोबर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि फिशला छानपैकी तो मसाला लावून घ्यायचा आहे आणि कडक तेलामध्ये तळायचा आहे. आता विवान तिखट खात नाही त्याच्यामुळे ना मी त्याच्यासाठी फक्त हळद, मीठ आणि रवा आणि थोडंसं चण्याचं पीठ घालते. हे बघा, हे विवानचे फिश आहेत, त्याच्यासाठी कमी तिखटाचे असतात, थोडासा मसाला घालते मी. आणि आमच्यासाठी ना मी अशा प्रकारे फिश तयार करते, म्हणजे मसाला वगैरे सगळं छानपैकी लावून ना कुरकुरीत फिश रेडी. अशा प्रकारे ना आम्ही सासू सुनांनी छानपैकी फिश थाळी रेडी केली आहे. तुम्हाला जर आमचे व्लॉग आवडत असतील, आमचे रील्स आवडत असतील, आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ना बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा जेणेकरून मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.